जालन्यातील झिरो पॉईंटवर जनावरांची वाहतूक करणारे वाहन गौरक्षकांनी पकडले. सात जनावरांसह वाहन असे आठ लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. समृद्धी महामार्गावरून जालना इंटरचेंजवरून खाली उतरताना झिरो पॉईंटजवळील काकडे पेट्रोल पंपाजवळ गौरक्षकांनी जनावरे वाहतूक करणारे वाहन थांबवले. वाहनाची तपासणी केली असता एक जर्सी गाय, सहा खिलार गोरे आणि एक बैल अशी एकूण आठ जनावरे असल्याचे आढळून आले. गौरक्षकांनी चंदनझिरा पोलिसांना कळवले असता चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व संबंधित वाहन पोलीस ठाण्यात लावले. तपासामध्ये ही जनावरे शिर्डीजवळील लोणी येथील बाजारातून खरेदी करून वसमत येथे नेली जात असल्याचे स्पष्ट झाले. जप्त केलेल्या वाहनाची किंमत सुमारे सात लाख रुपये असून जनावरांची किंमत एक लाख पस्तीस हजार रुपये इतकी आहे. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. चंदनझिरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहनात सापडलेली जर्सी गाय ही दूध देणारी असून ती शेतकऱ्याची असल्याचे पडताळणीमध्ये निष्पन्न झाले आहे. संबंधित गाय शेतकऱ्याच्या ताब्यात परत देण्यात आली असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. तपासामध्ये आणखी एक बाब समोर आली आहे की लोणी येथून वसमत येथे केवळ एक गाय नेण्यासाठी चौदा हजार रुपये इतके भाडे परवडत नसल्यामुळे त्या शेतकऱ्याने आपली गाय या जनावरांच्या मोठ्या गाडीमध्ये सोबत टाकून दिल्याची माहिती मिळाली. सदर प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गोवंश कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित जनावरे मंठा रोडवरील गौशाळेमध्ये दाखल करण्यात आली आहेत. पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत.